ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या जबरदस्त भागामध्ये आता इकडे मधुभाऊंना मारण्याचा प्लॅन फेल होतो, कारण मधुभाऊंना आता जानकी आणि ऋषिकेश यांच्या घरी ठेवण्यात आलेलं असतं हे महिपतला समजतं. आणि आता तीन महिने सुद्धा मी माझ्या मुलीला जेलमध्ये राहू देणार नाही यासाठी त्याचा प्लॅन सुरू होतो. आणि तो आता सांगायला लागतो की या सगळ्यामध्ये आता माझ्या मुलीला जर का बाहेर काढायचं असेल तर मला एकच गोष्ट कळते, ती म्हणजे तिला हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करून ती हॉस्पिटलमध्ये गेली की तिची तब्येत बरी नाहीये हे दाखवून तिला या सगळ्यामध्ये बाहेर आणणं. आता या सगळ्यामध्ये तब्येत बिघडवण्यासाठी काय करायचं? नागराज म्हणतो बोल ना, तब्येत बिघडवण्यासाठी काय करायचं? तिला काहीतरी औषध वगैरे दे जेलमध्ये पाठवून, जेणेकरून तिची तब्येत बिघडेल. यावरती महिपत म्हणतो बरोबर आहे, हेच गोष्ट मी सुद्धा करणार आहे आणि त्याच गोष्टीसाठी मला तुमच्या दोघांची मदत हवी. त्यावरती मग आता नागराज सांगतो सांगा महिपत शेठ, तुम्ही फक्त बोला, तुम्हाला काय मदत हवी आहे ती आम्ही करू. यावरती नागराज सांगायला लागतो मला तुझी मदत नको आहे, मला हिची मदत पाहिजे. यावरती मग प्रिया आता गडबडते, तुम्ही मला ज्या वेळेला मदतीची अपेक्षा करता ना त्या त्या वेळेला मी पूर्णपणे या सगळ्यामध्ये अडकते आणि मग मला काहीच नाही करता येत, यावेळेला तरी मला सोडा. म्हणजे महिपत सर, मी तुम्हाला या सगळ्यामध्ये आता माफी मागते. महिपत म्हणतो तुझी माफी काय चुलीत घालू? हे बघ, जे काही मला साक्षीपर्यंत जेलमध्ये पोहोचवायचं आहे ते तू पोहोचवायचं. यावरती ती सांगते पण मी कशी जेलमध्ये जाऊ? महिपत म्हणतो मला काही माहीत नाहीये, तू काहीही कर पण जेलपर्यंत पोहोचायची जबाबदारी तुझी. यावरती ती सांगते आणि बाबांना कळलं तर? यावरती महिपत सांगायला लागतो त्याला कळल्यापेक्षा जर तू नाही म्हटलीस ना तर तुझी मी काय अवस्था करीन ना ती गोष्ट जास्त मला महत्वाची वाटते आणि ती तू जरा जास्त लक्षात ठेव. प्रिया म्हणते ठीक आहे, पण मी करायचंय काय? यावरती महिपत सांगतो जेवणाचा डब्बा घेऊन जायचंय. तू कोण आहेस? तर तू आहेस आता इकडे मुलगी रविराज किल्लेदार यांची, त्यामुळे तुझ्यावरती कोणीही संशय घेणार नाहीये. रविराज किल्लेदार यांची मुलगी कशासाठी काय करेल? नाही ना, जर आम्ही काही तिला जेवणाचा डब्बा वगैरे घेऊन गेलो तर आमच्यावरती शंभर टक्के संशय येईल की आम्ही या सगळ्यामध्ये तिला आता आजारी पाडली, कारण ती ज्यावेळेला आजारी पडेल त्यावेळेला इन्व्हेस्टिगेशन होईल ना, मग आम्ही कुणी गेलो तर आम्ही याच्यामध्ये अडकू, तुझ्यावरती कोणालाही संशय येणार नाही. असं म्हणत आता मात्र इकडे महिपतने प्रियाला बरोबर ट्रॅकमध्ये अडकवलेलं असतं. प्रिया म्हणते पण तुम्हाला असं वाटतंय, पण मला तिकडे कुणी ओळखलं तर? यावरती आता इकडे महिपत म्हणतो ठीक आहे मग नको जाऊस तू, मी आत्ताच्या आत्ता तुझ्या बापाला चिठ्ठी लिहून कळवतो की ही तुझी पोरगी तुझी पोरगी नाहीये, मग चालेल का? यावरती आता प्रिया सांगायला लागते, तुम्ही काय करताय अण्णा अण्णा सर, अहो मला या सगळ्यामध्ये तुम्ही इकडून पण अडकवताय तिकडून पण माझा ढोल वाजवताय. अण्णा म्हणतात, तुझा ढोल फुटायच्या आधी तू आता हे घेऊन जाशील की नाही जाशील तेवढं मला फक्त सांग. यावरती ती सांगते, माझ्याकडे दुसरा कोणता पर्याय आहे का? नाही ना, मग मला आता जायलाच पाहिजे. असं म्हणत प्रिया आता या सगळ्यामध्ये जाण्यासाठी तयार होते. मग आता प्रियाला तो सांगतो, हे बघ ही पुडी घे, या पुडीमध्ये जी गोष्ट आहे ना ती गोष्ट तू ताबडतोब आता तिला द्यायची आणि डब्यामध्ये ती कशात मिक्स नाही करायची, कारण ज्या वेळेला ती आजारी पडेल ना, तिला उलट्या चालू होतील, तिला ज्या वेळेला शिफ्ट करण्यात येईल त्यावेळेला डब्याची पूर्णपणे आता तपासणी होईल की या डब्यामध्ये कशामध्ये हे होतं काय होतं ही चौकशी होईल आणि मग आपल्याला ही गोष्ट भारी पडू शकते. म्हणून मला काय वाटतं की तू या सगळ्यामध्ये ही पुडी टाकली ती तिला द्यायची आणि त्यानंतर ती आजारी पडली, डब्याची जरी चौकशी झाली तरी काही फरक पडत नाही. यावरती प्रिया सांगायला लागते, ठीक आहे मी तोंडाला मास्क गॉगल बिगल लावून जाऊ का? महिपत म्हणतो, मूर्ख आहेस का तू? तू मुळातच रविराज किल्लेदार यांची मुलगी आहेस ना, म्हणूनच या सगळ्यामध्ये तुला ते सोडतील, नाहीतर ते तुला सोडणार नाहीयेत. असं म्हटल्यावरती प्रिया सांगते, ते नाही सोडणार हो, पण बाबांपर्यंत बातमी पोचली तर तर ते मला नाही सोडणार. यावर महिपत म्हणतो, त्यावरती सुद्धा माझ्याकडे युक्ती आहे, तू जर का पकडली गेलीस तर, हा आत्ता नाही पकडली गेलीस तर तू काय सांगायचं की मला ना तिचा खूप राग आला होता, तिने माझ्यासोबत फसवणूक केली, मला मैत्रीचं हे केलं आणि इतके खोटे पुरावे दिले, याचा मी जाब विचारायला गेलेले. असं म्हणत महिपतचा प्लॅन ठरतो. तोपर्यंत आता इकडे साक्षीला तिकडेच असलेला एक गुंड इन्फॉर्मेशन देतो की तुमचे वडील तुमच्यासाठी टिफिन पाठवणार आहेत आणि त्याच्यामध्ये एक छोटीशी पुडी असेल, ती पुडी फक्त तुम्ही घ्यायची आणि ती पुडी खायची, त्या व्यतिरिक्त तुम्हाला काही करायला लागणार नाहीये. यावरती साक्षी म्हणते ठीक आहे, आणि साक्षी आता वाट पाहत बसते प्रियाची. तोपर्यंत प्रिया प्रियाला इकडे फोन येतो नागराजचा आणि डब्बा रेडी आहे, महिपतच्या घरी जाऊन तो डब्बा घे. यावरती प्रिया म्हणते, आता महिपतच्या घरी जाऊन मीच डब्बा घेऊ, कुणाला पाठवू शकत नाही जेलपर्यंत तो. यावरती नागराज म्हणतो, अगं मूर्ख मुली, सगळं तिकडे सीसीटीव्ही फुटेजमध्ये कॅप्चर झालं तर तर तू या सगळ्यात पूर्णपणे अडकशील ना. प्रिया म्हणते ठीक आहे, अशी नाही तशी, मला तुम्ही अडकवणारच आहात हे मला कळालेलंच आहे, पण त्याआधी मला आता बाबाला काहीतरी सांगायला पाहिजे की जाते कुठे म्हणून. असं म्हणत ती रूममध्ये रूममध्ये आल्यावरती प्रिया आता सांगायला लागते, बाबा मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे, मला खरं तर एका मैत्रिणीकडे जायचं आहे. रविराज म्हणतात कशासाठी? त्यावरती प्रिया सांगते, बाबा खरं तर मला ना तिच्यासोबत जाऊन आता काही गोष्टी बोलायच्या आहेत आणि काही गोष्टींचं डिस्कशन करायचं आहे, म्हणजे मी खूप डिस्टर्ब आहे, हे साक्षीने जे काही केलं ना त्यामुळे मी अस्वस्थ आहे. रविराज म्हणतात ठीक आहे बाळा, पण तू अस्वस्थ होऊ नकोस, ही साक्षी शिकरे, महिपत शिकरे, ही माणसं ना खूप डेंजर आहेत, यांच्यापासून लांब राहा.
असं म्हटल्यावरती ते सांगतात पुन्हा त्या साक्षी आणि महिपत यांच्या नादी तू लागू नको. प्रिया विचार करते काय सांगू ह्या माणसाला, त्यांच्याच नादी लागायला त्यांचीच कामं करायला चालले, पण ह्याला समजायला नको. आता प्रिया बाहेर पडल्यावरती इकडे आता अर्जुन सायलीला सांगायला लागतो काहीही करून महिपत आता इकडे प्रिया म्हणजे महिपत साक्षीला सोडवण्यासाठी काहीतरी करेल, कारण आपण मधुभाऊंना जानकी वहिनींच्या इकडे ठेवून आलेलो आहे, म्हणून मला असं वाटते की तो काहीतरी कारस्थान करणार, आपल्याला अलर्ट राहायला पाहिजे. आपल्याला या सगळ्यामध्ये पोलीस स्टेशनवरती आता काही लोकांना मी लक्ष ठेवायला सांगते, तिला कोण भेटायला येतंय, काय भेटायला येतंय. यावरती सायली सांगायला लागते सर तुम तुम्ही ज्या गोष्टीमध्ये लक्ष घालाल ना ती गोष्ट व्यवस्थितपणे होणार नाही असं कधीतरी होईल का, त्यामुळे मला तुमच्यावरती शंभर टक्के विश्वास आहे. असं म्हटल्यावरती आता इकडे ज्या वेळेला प्रिया आता जेलच्या बाहेर येते त्याच वेळेला प्रिया नागराजला फोन करते की मी चाललेली आहे, पण साक्षीला तिकडे सगळं सांगितलंय ना, कारण मी तिथे जाऊन जास्त वेळ बसणार नाही, मी तिला डबा देईन आणि येईन. आता प्रियाचं हे बोलणं इकडे तो आता हेर ऐकतो आणि तो अर्जुनला कळवतो. अर्जुनला बरोबर इन्फॉर्मेशन मिळते की प्रिया तिकडे पोहोचलेली आहे. आता या सगळ्यामध्ये अर्जुन ताबडतोब निर्णय घेतो आणि तो आता लगेचच तो फोन ठेवतो आणि रविराजांना फोन लावतो. रविराजांना फोन लावल्यावरती मग आता तो रविराजांना सांगायला लागतो की हे बघा सिनियर, तुझा माझ्यावरती राग आहे मला माहिती आहे, तू माझ्यावरती चिडलेला आहेस मला माहिती आहे, पण मला आज तुला जे काही सांगायचं आहे ना ते सत्य तू जाणून घे. असं म्हटल्यावरती रविराज म्हणतात हे बघ मला खरंच काही बोलायचं नाही, मी तुझं तिकडे कौतुक केलं, संपलं, हा विषय इथे संपला. यावरती तो सांगतो ठीक आहे, तुझ्यासाठी विषय संपला असेल, पण आज फक्त जाऊन जेलच्या इकडे तू बघ, तुझी मुलगी साक्षीला भेटायला गेलेली आहे, तुझ्या मुलीचा आणि साक्षीचा संबंध आहे आणि ती काय करायला गेले ती. यावरती रविराज म्हणतात काय, ती साक्षीकडे जाणं शक्य नाही, साक्षीमुळे तिला धक्का बसलाय. यावरती अर्जुन सांगतो मी तुला एक व्हिडिओ पाठवतो, माझ्या हेरांना मी या सगळ्यामध्ये आता पूर्णपणे अडकवलेलं आहे आणि त्यांना सांगितलेलं आहे की त्यांनी या सगळ्यामध्ये आता मला सगळे सत्य सांगावं, तर तुला व्हिडिओ पाठवलाय, व्हिडिओ बघ, व्हिडिओ बघितल्यावरती मग तुला समजेल. रविराज व्हिडिओ बघतात, त्यांना धक्का बसतो. धक्का बसल्यावरती रविराज विचार करतात काय आहे हे, म्हणजे ही मूर्ख मुलगी तिकडे का गेले. रविराज आता पाठोपाठ प्रियाच्या निघ तोपर्यंत प्रिया तिकडे पोहोचलेली असते. प्रिया तिकडे पोहोचते आणि या सगळ्यामध्ये साक्षीला सांगते हे बघ, हे तुला जे काही दिलेलं आहे ना ते पटकन खा आणि हे खाऊन तू या सगळ्यामध्ये आता ताबडतोब आजारी पड आणि जा, मला आता इथून जाऊ दे. साक्षी म्हणते हे बघ तन्वी, तू अशा प्रकारे माझ्याशी बोलण्याचं काम केलंस ना तर मी ताबडतोब तुझं ना नावच सांगेन अण्णांना, तू जे काही करतेस ना मला पटत नाहीये हं, थांब थोडा वेळ मला खाऊ दे, हा डबा ठेव इथे, तू इथे असताना मी डबा खाल्ला हे ह्या लोकांना बघू दे, तुझ्यावरती कोणी डाऊट घेणार नाही असं मला अण्णांनी सांगितलंय.
मग साक्षी डबा खायला लागते. तोपर्यंत प्रिया ती थांबून राहते आणि मग बाहेर पडते. बाहेर पडल्यावरती प्रियाला वाटतं चला आपलं सगळं काम संपलंय, आता आपण या सगळ्यामध्ये पूर्णपणे मोकळे झालेलो आहोत. मग प्रिया महिपत आणि आता इकडे दोघांनाही कॉल करते. महिपतला पण कॉल करते, नागराजला पण कॉल करते. तुमचं काम फत्ते केलेलं आहे, आता मला या प्रकरणामध्ये अडकवू नका, मी आता इथून निघते, मला सगळ्यात आता घरी जाऊ दे. तोपर्यंत अर्जुन आणि सायली रविराजांच्या घरी आलेले असतात, कारण प्रियाचं कारस्थान सगळ्यांच्या समोर आलेलं असतं आणि त्यामुळे प्रियाला आता अडकवण्यासाठी ते दोघं जण येतात. त्यावेळेला रविराज म्हणतात, तन्वी तू कुठे गेली होतीस? तन्वी सांगते, बाबा आता मला बरं वाटतंय, मी न माझ्या मैत्रिणीकडे गेले होते. त्यावरती चिडलेले रविराज आता तिला बोलायला लागतात, कोण मैत्रीण, मला सांगशील का कोणत्या मैत्रिणीकडे गेली होतीस? यावरती प्रिया तत्तपप करायला लागते. रविराज म्हणतात, तू साक्षीकडे का गेली होतीस? मला सगळं सत्य समजलंच पाहिजे. साक्षीला भेटायला का गेली होतीस? मला माहिती आहे तू साक्षीला टिफिन घेऊन गेली होतीस. कुठून टिफिन नेलास? कोण तुझ्यावरती जबरदस्ती करते? काय आहे? प्रिया चांगलीच गडबडते. आता काय उत्तर देऊ, काय उत्तर देऊ? रविराज म्हणतात, लवकरात लवकर मला सत्य सांग, उद्या जर का काही झालं तर. तेवढ्या रविराजांना कॉल येतो आणि त्यांना कळतं की जेलमध्ये तुमची मुलगी येऊन गेल्यानंतर साक्षीची तब्येत बिघडली, तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करण्यात आले. रविराजांना हे सत्य समजल्यावरती त्यांना सगळं समजतं की हा टिफिन घेऊन तिला आजारी पाडायलाही गेली होती. आता हे समजल्यावरती रविराज नक्की काय ॲक्शन घेणार, प्रियावरती कोणती कारवाई होणार, हे येणाऱ्या भागातच कळणार.